नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Cabinet Decision, गाव-खेड्यांचा होणार कायापालट, मंत्रिमंडळाचे आठ मोठे निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता मंत्रिमंडळ निर्णयातील आठ मोठे निर्णय कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Cabinet Decision, गाव-खेड्यांचा होणार कायापालट, मंत्रिमंडळाचे आठ मोठे निर्णय. बघा, राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे. या बैठकीत वेगवेगळ्या विषयांवर चर्चा झाली आणि विशेष म्हणजे ग्रामीण विकास, शेतकऱ्यांसाठी बाजारपेठ या संदर्भात आजच्या बैठकीत म्हणजे कालच्या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. आजच्याच म्हणजे कालच्या बैठकीत महिलांवरील अत्याचारांची प्रकरणे लवकरात लवकर निकाली काढण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाने रत्नागिरी आणि वाशिम येथे विशेष न्यायालय स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. बघा, राज्यात कोणकोणते निर्णय घेण्यात आले. पहिला आहे ग्रामविकास विभाग. राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवणार. या अभियानात उत्कृष्ट काम केलेल्या ग्रामपंचायत आणि पंचायत समिती व जिल्हा परिषद यांना प्रोत्साहनपर पुरस्कार देण्याचा एकूण एक हजार नऊशे दोन पुरस्कार दिले जाणार आहे. हे झालं ग्रामविकास विभाग. त्यानंतर आहे ग्रामविकास विभागामध्ये उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनो जीवनोन्नती या अभियानाअंतर्गत दहा जिल्ह्यात उमेद मॉल म्हणजे जिल्हा विक्री केंद्राची उभारणी करणार. राज्यातील ग्रामीण भागातील महिला या बचत गटांनी तयार केलेल्या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. त्यानंतर आहे सहकार व पणन विभाग. ई नाम योजनेची प्रभावी अंमलबजावणी आणि राष्ट्रीय नामांकित बाजारतळ स्थापन होणार. त्यासाठी त्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे संनियंत्रण करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन म्हणजे विकास व विनिमय अधिनियम एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये सुधारणा करण्यास मान्यता. हे झालं सहकार व पणन विभाग. त्यानंतर आहे विधी व न्याय विभाग. महिलांवरील अत्याचाराची प्रकरणे ही निकाली काढण्यासाठी गोंदिया, रत्नागिरी आणि वाशिम येथे विशेष न्यायालय स्थापन होणार. त्यानंतर विधी व न्याय विभागामध्ये बघा, पिंपरी चिंचवड जिल्हा पुणे येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय व दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर अशा दोन न्यायालयाची स्थापना, या न्यायालयासाठी पदांना मंजुरी. त्यानंतर जलसंपदा विभागामध्ये बघा, वर्धा जिल्ह्यातील बोर मोठा प्रकल्प तालुका सेलू या प्रकल्पाच्या विशेष दुरुस्ती अंतर्गत धरण व वितरण व्यवस्था नूतनीकरणाच्या कामासाठी दोनशे एकतीस कोटी एकोणसत्तर लाख रुपयांच्या तरतुदीस मान्यता. त्यानंतर जलसंपदा विभागामध्येच बघा, वर्धा जिल्ह्यातील धाम जो मध्यम प्रकल्प आहे तालुका आर्वी येथील या प्रकल्पाच्या विशेष दुरुस्ती अंतर्गत धरण व वितरण व्यवस्था हे नूतनीकरणाच्या कामासाठी एकशे सत्त्याण्णव कोटी सत्तावीस लाख रुपयाच्या तरतुदीस मान्यता. महसूल विभागासंदर्भात महाराष्ट्र व गोवा वकील परिषद मुंबई यांना ॲडव्होकेट अकॅडमी स्थापन करण्यासाठी ठाणे जिल्ह्यातील मौजे कळवा येथील जमीन देण्यास मान्यता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही राज्य मंत्रिमंडळातील जी आठ मोठे निर्णय आहेत म्हणजे राज्य मंत्रिमंडळाच्या महत्त्वाच्या बैठकीत पार पडलेली ही महत्त्वाचे म्हणजे एकूणच आठ मोठे निर्णय कोणकोणते आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.